शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण शेतकऱ्याचा त्यामध्ये आलेला जो काही स्वीप पॉवरचा अनुभव आहे जाणून घेतला, त्याचप्रमाणे आपण कृषी विक्रेत्यांचा पण आलेला एक अनुभव जाणून घेऊया की नेमकी मार्केटमध्ये सगळ्यात जास्त डिमांड कोणत्या तणनाशकाची आहे आणि ते कशा प्रकारे शेतकरी त्याची डिमांड का करत आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. हे जाणून घेण्यासाठी साई ॲग्रो सर्व्हिसेसचे मालक आज माझ्यासोबत आहे. नमस्कार.
नमस्कार.
वैयक्तिक जर शेतकऱ्यांचा जर आपण विचार केला की शेतातील एक मुख्य समस्या असते ती म्हणजे की तण नियंत्रण, आणि तण नियंत्रण करायचं म्हटलं तर बऱ्यापैकी शेतकरी तणनाशकचा वापर करत असतात. पण ज्यावेळेस आपल्याकडे शेतकरी येत असतात तर तण नियंत्रणासाठी कोणत्या तणनाशकची सर्वात जास्त मागणी करत असतात?
काय झालं, आज मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपन्यांचे तणनाशक उपलब्ध आहे, पण तरी पण लोकांचे एक 2-5 वर्षापासून स्वीप पॉवरला जास्त पसंती असल्यामुळे लोक स्वीप पॉवरची डिमांड जास्त करताय. आणि दुसरी गोष्ट, आज जे मार्केटला जे तणनाशक आहे त्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात परफॉर्मन्स नसल्यामुळे, काम चांगलं होत नसल्यामुळे आणि स्वीप पॉवरला लोक त्याच्यामध्ये तुमचं गाजर गवत असेल, बाकीचे जे तण असतील ते चांगल्या प्रकारे कंट्रोल देतं, चांगल्या प्रकारे कंट्रोल.
चांगल्या प्रकारे कंट्रोल देतो. जसं की आता शेतकरी वैयक्तिक स्वीप पॉवरला त्यामध्ये स्वतःहून त्यामध्ये मागणी करत असतात, पण वैयक्तिक एक तुम्ही कृषी विक्रेते म्हणून तुम्ही कोणत्या तणनाशकाला जास्त करून प्राधान्य देता? जसं की आपल्याकडे बाकीच्या बऱ्याचशा कंपन्यांचे पण तणनाशक असेल तर तुम्ही कोणत्या तणनाशकाला जास्त करून प्राधान्य देता?
तसं बघायला गेलं तर आज ज्या बाजारात जी तणनाशकं आहेत तिथं जर खर्च बघितला तर बाकीचे तणनाशकाचा खर्च जास्त असल्यामुळे स्वीप पॉवर बाकीचे 4 तणनाशकं एकत्र घेण्यामध्ये आणि तो खर्च जर कॅल्क्युलेशन केलं तर स्वीप पॉवर योग्यच आहे खर्चाच्या बाबतीत.
स्वीप पॉवर योग्य आहे.
हो, योग्य.
रिझल्टच्या बाबतीत जर विचार केला तर वैयक्तिक तुमचा अनुभव कसा आहे रिझल्टच्या बाबतीत स्वीप पॉवरचा?
रिझल्ट चांगला असल्यामुळेच लोक आमच्याकडे परत परत तीच तणनाशकं मागायला स्वीप पॉवर नावाने येत आहे.
म्हणजे नावाने त्यामध्ये येत आहे.
हो हो, नावाने येत आहे.
आणि एक आपण एकंदरीत खर्चाचा जर विचार केला, कारण काय होतं की तणनाशक जर मारायचं म्हटलं तर शेतकऱ्यांचा खर्च वाढतो, त्यामुळे बरेचसे शेतकरी तणनाशकचा वापर करत नाही. तर खर्चाच्या तुलनेमध्ये स्वीप पॉवर कसा आहे, शेतकऱ्यांना परवडणार आहे की नाही?
खर्चाच्या तुलनेत विचार केला तर स्वीप पॉवर योग्यच आहे आणि परवडेबल आहे, शेतकऱ्यासाठी परवडेबल.
परवडेबल आहे.
हो,
आणि ते पूर्णपणे सुरक्षित आहे का नाही?
पूर्णपणे सुरक्षित आहेच, कारण त्याचं कॉन्टॅक्ट ट्रान्सलेमिनर ॲक्शन असल्यामुळे त्या जमिनीच्या विशिष्ट लेअरवर काम करतं, पूर्ण मुळापर्यंत काम करत नाही. मुळापर्यंत गेल्यानंतर तुमच्या पिकाला इजा होते किंवा मग मुळाच्या कक्षेमध्ये गेल्यानंतर त्याचा तुम्हाला जो रिझल्ट जो आहे किंवा जो पिकाचं जे क्रॉप तुम्ही जे काढताय त्याच्यामध्ये तुमचं कमी जास्त प्रमाणात त्याला इजा पोहोचतीच. पण हे स्वीप पॉवर असं एकमेव तणनाशक आहे, कॉन्टॅक्ट ट्रान्सलेमिनर ॲक्शन असल्यामुळे पिकाला सुरक्षित आणि दुसरी गोष्ट शेतकऱ्यांसाठी सुरक्षित आणि रिझल्ट पण चांगले असल्यामुळे लोक त्याला पसंती जास्त प्रमाणात देत आहेत.
त्यामुळे निश्चित पसंती जास्त येत.
हो
म्हणजे एकंदरीत स्वीप पॉवर शेतकऱ्यासाठी पण सुरक्षित आहे, आपल्या मातीसाठी पण सुरक्षित आहे आणि निश्चित आपल्या पिकासाठी पण सुरक्षित आहे.
हो हो, नक्कीच.
ज्याप्रमाणे लाखो शेतकऱ्यांचा विश्वास हा स्वीप पॉवरवर आहे, त्याचप्रमाणे लाखो शेतकऱ्यांचा लाखो कृषी विक्रेत्यांचा विश्वास सुद्धा स्वीप पॉवर आहे. तर निश्चितपणे शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या पिकातील जे काय असणारं तण वगैरे आहे तर नियंत्रण जर करायचं असेल तर निश्चित तुम्ही स्वीप पॉवरचा त्यामध्ये वापर करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.